स्वमग्नता असलेल्या मुलांच्या पालकांनी आशा सोडू नये कठीण असेल तरी मार्ग सापडतो असं मत प्रसिद्ध अभिनेते अजिंक्य देव यांनी व्यक्त केलं निरानात मंगेशकर हॉस्पिटल येथील स्मॉल स्टेप सेंटर सुंदरजी ग्लोबल अकॅडमिया स्कूल यांनी एकत्र येऊन वैदेही दत्ताजी गायकवाड इन्स्टिट्यूट स्वमग्नता प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहे या केंद्रातर्फे पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा इन आणि सर्टिफाईड फाउंडेशन कोर्स इन ऑटिझम हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची मान्यता प्राप्त रविवारी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल या ठिकाणी पार पडला यावेळी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या ऐंशी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आली आहेत यावेळी प्रसिद्ध अभिनेते अजिंक्य देव त्यांची पत्नी आणि मुंबई मधील अकॅडमी ऑफ लर्निंग अँड डेव्हलपमेंटच्या संचालिका आरती देव तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आरोग्यशास्त्र विभागाचे प्रमुख अभय कुदळे प्रख्यात बांधकाम व्यावसायिक दत्ताजी गायकवाड वैदेही गायकवाड कोर्सचे संचालक डॉक्टर सुनील गोडबोले सुंदरजी ग्लोबल अकॅडमीच्या सहसंस्थापिका आणि संचालिका श्रीमती मसरत तवावाला तसेच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथील बालरोग चिकित्सा विभागाचे प्रमुख डॉक्टर राजन जोशी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते पालकत्वाचा स्वतःचा अनुभव सांगत अजिंक्य देव म्हणाले की पालकांनी स्वतःला दोष देऊ नये किंवा आमच्याबरोबर असं का घडतंय आहे असा विचार करू नये तरी मार्ग सापडतो त्यांनी स्वमग्नता असलेल्या बालकांसाठी आरती देव यांनी मुंबईमध्ये स्थापन केलेल्या शाळेचा प्रवास सांगितलाय केंद्राच्या कार्याचं कौतुक करते म्हणाले की अशा प्रशिक्षित लोकांची पालकांना खूप गरज आहे दरम्यान या प्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विप्रदा गंद्रे यांनी केलं आहे तर मसरत तवावाला यांनी आभार प्रदर्शन आहे माझ्या आई वडिलांची कडून मला हे देणगी मिळालेली आहे म्हणजे मी त्याला देणगी असं म्हणतो की हा दुसऱ्यांना मदत करणं आणि शिक्षणाला मदत करणं आणि मेडिकलमध्ये मदत करणं हे आई पसुन मी आई वडिलांच्या पासून शिकलेलो आहे त्यामुळं मी कुठल्या या बाबतीत मेडिकलचं हे असेल आणि शिक्षणाचं असेल ते माझ्या डोक्यात आलं की मी ते, ते करतो नमस्ते मी डॉक्टर सुनील गोडवले बाल विकास तज्ज्ञ आणि हेड ऑफ द डिपार्टमेंट विभाग प्रमुख स्मोल चाइल्ड चाईल्ड डेव्हलपमेंट सेंटर दिनाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे इथं वैदही दत्ताजी गायकवाड मॅनेजमेंट कोर्स फॉर ऑटिझम म्हणजे सोमग्न मुलांच्या पालकांसाठी आणि प्रशिक्षकांसाठी एक आपण सुंदर कोर्स सुरू केला आहे ज्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत सर्टिफिकेट कोर्स आहे जो ऑनलाईन असतो सात महिन्याचा आणि एक वन इयरचा हायब्रिड ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष अनुभव आणि शिक्षण असं एकत्र असतं त्याचं आज हा खूप सुंदर कोर्स गेले दोन वर्ष चालू आहे तर तिसरी बॅच चालू आहे आज आम्ही या कोर्सच्या निमित्ताने हा कोर्स आता फक्त पुणे मर्यादित नाहीये महाराष्ट्रभर काही भारतातले सुद्धा लोक आहेत आणि योगायोग आणि यावेळेस तिघ जण इथून सुरू झालेले परदेशात गेलेले अशा सगळ्यांच्यासाठी चा कोर्स होता आणि याला आम्हाला खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला या निमित्ताने पालक ज्यांची मुलं स्वमग्न आहेत तेही प्रशिक्षित होत आहेत आणि जे प्रशिक्षक आहेत त्यांना त्याचा जास्ती अंदाज येतोय त्या मुलांचं कसं त्यांना सांभाळावं त्यांच्यामधले आ, सुप्त गुण बाहेर कसे काढावे त्या सगळ्यासाठी याचा उपयोग आहे आणि दत्ताजींनी आणि त्यांच्या संपूर्ण फॅमिलीनी या मुलांसाठी शिष्यवृत्त देऊ केलेलं आहे आणि त्यामुळे हो योग्य आणि कमी याच्या खर्चामध्ये हा कोर्स लोकांना करता येतोय आणि हा कोर्स असाच निरंतर चालू राहणार आहे त्याला पुणे युनिव्हर्सिटी आपण ज्याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ म्हणतो त्यांची या कोर्सला मान्यता आहे आणि तेही याच्यावर आपल्याला खूप मदत करतायत आणि सुंदरजी ग्लोबल अकॅडमीची जी स्पेशल अटिझ मुलांची स्कूल आहे तिथे या स्पोर्ट्सचं ट्रेनिंग चालतं त्यामुळे सगळ्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा आणि अनेक असे प्रशिक्षक तयार करावेत कारण भारतातलं सोमंगलतेचं प्रमाण प्रचंड आहे दर शंभरात मूल जन्माला येत आहे त्यामुळे अशा प्रशिक्षकांची दर दहा हजारांमध्ये दर लाखामध्ये एका प्रशिक्षकाची गरज आहे आपल्याला तेवढे नाहीयेत आणि हेच हाच उद्देश ठेवून हा कोर्स चालवला जातो की ज्याच्याने समाजामध्ये जागृती व्हावी आणि या मुलांना चांगली मदत व्हावी त्यांच्यातले चांगले सुशिक्षित आणि यशस्वी भावी पिढी घडावी धन्यवाद अमोल मले सह हर्षल कोठावदे सी चोवीस तास पुणे